लोकसभा निवडणुकीच्या तिसऱ्या टप्प्यात पार पडत असलेल्या मतदानादरम्यान निवडणूक केंद्रावर जाऊन ईव्हीएम मशीनची पूजा करणे राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकर यांना चांगलेच महागात पडले आहे. त्यांच्यावर सिंहगड रोड पोलीस ठाण्यात निवडणूक आयोगाच्या वतीने गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ही घटना वडगाव धायरी येथील मतदान केंद्रावर घडली. निवडणूक आयोगाच्या भरारी पथकाने अधिकारी डॉक्टर अनुराग राजेंद्र कुमार यांनी सिंहगड रस्ता पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. चाकणकर धायरी परिसरात राहण्यास आहेत. पुणे शहरात बारामतीतील मतदारसंघातील 127 मतदान केंद्रांचा समावेश होतो. बारामती लोकसभा मतदारसंघात पुणे शहरातील धायरी, नरे, कात्रज आणि वारजे भागाचा समावेश आहे. चाकणकर धायरीतील सणस शाळेतील मतदान केंद्रावर सकाळी 7च्या सुमारास गेल्या. प्रत्यक्ष मतदानाला सुरुवात होण्यापूर्वी त्यांनी येथे ईव्हीएम मशीनची पूजा केली. चाकणकर यांनी ईव्हीएमची पूजा केल्याचे छायाचित्र सोशल मीडियावर व्हायरल झाले होते. त्यानंतर भरारी पथकातील अधिकारी डॉक्टर अनुराग राजेंद्र कुमार यांनी पोलिसांकडे